Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Kavathemahankal तालुक्यात एका चिमुकल्याचा वाढदिवस एका अनोख्या उपक्रमाने साजरा झाला. वाढदिवसाच्या निमित्ताने केवळ आपल्या घरातच नव्हे तर समाजातही आनंद निर्माण करावा हा विचार जपणाऱ्या पालकांनी आपल्या चिमुकल्याच्या वाढदिवसाला दिलेले स्वरूप सध्या संपूर्ण परिसरात कौतुकाचा विषय ठरत आहे. कुकटोळी गावातील संग्राम नाईक या लहानग्याच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या कुटुंबियांनी आणि मित्रपरिवाराने रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचा अनोखा आणि मनाला स्पर्श करणारा उपक्रम राबवला. या उपक्रमासाठी कुठलाही शासकीय निधी न घेता स्वखर्चातून खोऱ्या पाटी हातात घेत कवठेमहांकाळ कुकटोळी रोड रस्त्यावरील धक्कादायक खड्डे भरून समाजहिताचं काम पार पाडलं. फक्त संग्रामच्या वाढदिवसासाठी नव्हे तर भविष्यात इतर बालकांसाठीही सुरक्षित रस्ता मिळावा हाच या कुटुंबाचा हेतू होता. रस्त्यावर काम करत असताना कुणी चकित झालं, कुणी थांबून पाहिलं तर कुणी पुढे येत हातभार लावला आणि तिथे तयार झाली एक मौनात बोलणारी मानवतेची जिवंत प्रतिमा. संग्रामचे आई वडील आणि त्यांच्या मित्रपरिवाराने घेतलेला हा पुढाकार वाढदिवस म्हणजे समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याची संधी असते हे अधोरेखित करतो. हा उपक्रम म्हणजे केवळ खड्डे बुजवण्याची क्रिया नव्हे तर पुढच्या पिढीसाठी विचारांचा बीज रोपण करणारा संस्कार आहे. आज संग्रामचं नाव रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक मनात एक सन्मानास्पद स्मृती म्हणून रुजत आहे आणि समाजाला सांगून जात आहे की वाढदिवस साजरं करणं म्हणजे केवळ प्रकाश झोतात उभं राहणं नव्हं, तर इतरांच्या आयुष्यात प्रकाश टाकणं असतं. वाढदिवसाच्या निमित्ताने नागेश नाईक, अजित बोराडे, शरद बाबर, शंकर पांढरे, पार्थ पाटील, ग्राफिक्स तुकाराम कारंडे, राहुल कांबळे, मितेश एडके, करण चौगले, अमोल भंडारे, बाबूसो भंडारे, श्रीकांत माने, मिलिंद पाटोळे, सौरभ चव्हाण, सोनू कदम, मोहन यमगर, हनुमंत मोटे, शुभम कारंडे, रामचंद्र हाक्के, महेश नाईक, संभाजी नाईक, दिनकर कारंडे यांच्यासह अनेक हातांनी मदत केली.